जय महाराष्ट्र. मी सचिन लक्ष्मण आळंगे, शाखा प्रमुख. आता सध्या मी ड प्रभाग या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. शनिवार, रविवार आणि सोमवारची क्रिसमस डे, 3 दिवस सुट्ट्या होते. त्यावेळी माझ्या प्रभागात गेल्या 10 ते 15 दिवसापासून बेकायदेशीर अनाधिकृत बांधकाम चालू आहे आणि याची बातमी मी सहाय्यक आयुक्त साहेबांना दिलंय, मी मोबाईलला पण पाठवलंय. पण मला कळत नाही, सर्वसामान्य व्यक्ती 2 फूट जर घर वरती घेतलं, अरे वीट तोडायला 2 दिवस हजर होतात. अरे रूमच्या रूम रातोरात तुम्ही त्या ठिकाणी उभे असतात का, झोपा काढतात का? आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक राजकीय पक्षाचा हात आहे. मी अगोदरच म्हणतो, नेहमी बोलतो, मी अगोदर प्रेमाने बोलतो, त्यानंतर माझ्या पद्धतीने मी काम करतो. मी मेसेज पाठवलेत आणि काय राजकीय लोकांची मला कॉल आले, तू लक्ष घालू नको. अरे गरीब लोक बांधकाम करताना त्यांच्याकडून 10-10, 20-20 हजार रुपये आम्ही घेतो का? ते गरीब आहेत म्हणून. मग हे जे ओपन फ्लॅटवरती रातोरात घरं उभी राहत आहेत, मग सहाय्यक आयुक्ताला सांगून कारवाई का करत नाही? ह्याच्या मागं कोणाचा हात आहे? आणि मी सांगतोय, मी शाखा प्रमुख आहे, कोणतेही असू द्या, नगरसेवक असू द्या, कोणीही मला एकच जण बोलायचं नाही. मी जेवढा प्रेमळ आहे तेवढा वाईट पण आहे. आज तुम्ही जे बांधकाम करतात असं वाटतं की ह्याच्याने आमचा फायदा होतोय, पण तुम्हाला माहिती नाही येणाऱ्या निवडणुकीत लोकांचा विश्वास राहिला नाही तुमच्यावरती. लोक 10 वेळा महापालिकेत येतात, पत्र देतात, व्यवहार करतात, त्यांची किंमत तुम्ही मुंगीसारखी ठेवत नाहीत. पण व्हाईट कॉलरवाला आला, एखादी नेता आला, त्यांना महत्व देतात. ही महानगरपालिका गोरगरिबांची आहे. जर महापालिकेत सर्वस्व न्याय मिळत नसेल, आज शाखा प्रमुख सचिन आळंगे फक्त शाखा प्रमुखच आहे, पण नेताला भारी पडेल. मी सांगतोय, पत्र दिलंय, कारवाई करण्यात यावे. आणि मी ज्या ठिकाणी मी पत्राचा उल्लेख केलाय, सीताराम पावशे चाळ, त्या ठिकाणी प्युअर ब्लॉक बसवले होते, ते तोडून ज्या ठेकेदारांनी तोडले त्यावरती कायदेशीर कारवाई करा आणि प्युअर ब्लॉक बसवण्यात यावे. नाहीतर मी धरणं आंदोलन करेल, मी मोर्चा करेल, मी माझ्या पदाचा राजीनामा देईल, शाखा पदाचा मी. पण लोकांच्या विरोधात काम होत असेल तर बेधडकून काम करेल. मी बाळासाहेब दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे, मी कोणाचं ऐकत नाही आणि मला कोणीही आता शिकवू नका. जय महाराष्ट्र.